शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी भारत ॲग्रीतून कृषी डॉक्टर आकाश भारत ॲग्रीच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. आजच्या भागामध्ये आपण फायद्याची असलेली फुलशेती, त्या फुलशेतीबद्दल माहिती घेणार आहोत. कशा पद्धतीनं शेतकरी मित्रांनो, जगभरामध्ये कुठलाही सण समारंभ असू द्या, लग्न असू द्या, कुठलाही सोहळा असू द्या, येणारे अनेक त्योहार असू द्या, या सगळ्यांमध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका असते फुलांची. गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार एकवीस साली भारतामध्ये तर तीन लाख मेट्रिक टन इतक्या मोठ्या प्रमाणावरती फुलांचं उत्पन्न घेतलं गेलं. मग भारतामध्ये वेगवेगळ्या फुलांचं उत्पादन घेतलं जातं, पण नेमकी कुठली फुलं आहेत? त्यामध्ये जाई जुई असेल, मोगरा असेल, अबोलय असेल, झेंडू असेल, ॲस्टर, शेवंती, गॅलार्डिया, गुलाब, gerbera, कार्नेशन यासारख्या वेगवेगळ्या फुलांचं मोठ्या प्रमाणावरती उत्पादन घेतलं जातं. भारतामध्ये फुलशेतीला प्राधान्य देणारे अनेक राज्य आहेत. त्यामध्ये आंध्र प्रदेश असेल, तमिळनाडू असेल, महाराष्ट्र असेल, पश्चिम बंगाल असेल, कर्नाटक असेल, ही राज्य फार मोठ्या प्रमाणावरती अग्रेसर आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये पुणे असेल, सांगली, सातारा, कोल्हापूर, नाशिक, औरंगाबाद, नागपूर या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती फुलशेतीचा विस्तार होतोय. शेती झपाट्यानं वाढते. आपण जर फुलशेतीचं व्यवस्थित नियोजन केलं तर त्यातून आपण मोठ्या प्रमाणावरती भरघोस नफा कमवू शकतो. या माध्यमातून हे सांगण्याचा प्रयत्न आम्ही तुम्हाला करतोय. तेव्हा आपणही फुलशेतीचा निर्धार करायला हवा, ही या व्हिडिओची पाठीमागची सगळ्यात मोठी भूमिका आहे. शेतकरी मित्रांनो, चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला हरकत नाही. चॅनल जर आपण सबस्क्राईब केलं तर वेगवेगळ्या पिकांच्या माहितीच्या व्हिडिओ आपल्यापर्यंत या माध्यमातून पोहोचतात आणि ते आम्ही पोहोचवण्यासाठी प्रयत्नशील आहोत. आपल्या काही सूचना प्रतिक्रिया असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आम्ही प्रत्येक सूचनेवरती प्रतिक्रियेवरती उत्तर देण्याचा जरूर प्रयत्न करू. चला तर मग पाहूयात फुलशेती फायद्याची कशा पद्धतीने आहे. शेतकरी मित्रांनो, फुलशेतीतील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे फुल निर्यातीच्या संधी. मग फुल निर्यातीच्या संधी नेमकी कोणत्या आहेत? तर फुल निर्यातीचा विचार केल्यास दोन हजार वीस ते दोन हजार एकवीस साली साधारणतः पाचशे पंच्याण्णव कोटी रुपये किमतीची पंधरा हजार सहाशे पंच्याण्णव मेट्रिक टन फुलांची निर्यात करण्यात आली आणि ही निर्यात आकड्यांनुसार फार मोठ्या प्रमाणावरती केलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबरीने फुलांचा दर्जा जर व्यवस्थित टिकून ठेवला तर आपल्याला फुल निर्यातीमध्ये चांगला भाव मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. मग जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की महाराष्ट्रामध्ये पुणे असेल, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये फुलशेती झपाट्यानं वाढते. पण त्यामध्ये सुद्धा दोन प्रकार आहेत. काही ठिकाणी काही शेतकरी मोकळ्या हवामानामध्ये फुलशेती घेतात तर काही शेतकरी बंदिस्त वातावरणामध्ये ग्रीन हाऊसमध्ये, पॉली हाऊसमध्ये शेती घेतात. यातून त्यांना फायदा होतो. पण मोकळ्या हवामानात कुठल्या फुलांची फुलशेती केली जाते? तर मोकळ्या हवामानामध्ये जाई असेल, जुई असेल, मोगरा असेल, अबोली असेल, झेंडू असेल, ॲस्टर असेल, शेवंती असेल, गॅलार्डिया असेल यासारख्या वेगवेगळ्या फुलशेती असणाऱ्या फुलांची शेती केली जाते. त्याचबरोबरीने शेतकरी मित्रांनो, ग्रीन हाऊसमध्ये वेगवेगळ्या फुलांची सुद्धा शेती केली जाते. त्यामध्ये प्राधान्यानं गुलाबाची शेती मोठ्या प्रमाणावरती महाराष्ट्रामध्ये केली जाते. त्याचबरोबरीने gerbera असेल, कार्नेशन असेल, अँथुरियम असेल, या वेगवेगळ्या जागतिक बाजारपेठेमध्ये मागणी असणाऱ्या फुलांची फुलशेती ग्रीन हाऊसमध्ये केली जाते. आपणही मोकळ्या हवामानाची फुलशेती करायला हवी किंवा आपल्याकडे जर साधन संपत्ती, उपलब्ध साधन सामुग्री व्यवस्थित असेल तर आपण ग्रीन हाऊसमध्ये सुद्धा फुलशेती करू शकता. मग आपण जर फुलशेती करणार आहोत तर फुलशेतीसाठी फुलशेतीचा निर्धार करत असताना, फुलशेतीचा विचार करत असताना आपल्याला फुलशेतीतील फुलांचे वेगवेगळे प्रकार आणि त्यांचे वाणसुद्धा माहिती असणं गरजेचे आहे. मग जर आपण निशिगंधाची लागवड करणार असेल तर निशिगंधाची लागवड करताना त्यात दोन मुख्य प्रकार पडतात. त्यामध्ये सिंगल प्रकार आणि दुसरा आहे डबल प्रकार. सिंगल निशिगंधाच्या प्रकारामध्ये फुले रजनी असेल, स्थानिक सिंगल असेल, शृंगार असेल, प्रज्वल असेल, या वेगवेगळ्या वाणांना मोठ्या प्रमाणावरती मागणी असते. या फुलांची मागणी मोठ्या प्रमाणावरती बाजारपेठेमध्ये मिळते. त्याचबरोबरीने त्यातील डबल प्रकार जो आहे त्यामध्ये स्थानिक डबल असेल, सुवासिनी असेल, वैभव असेल यांना मोठ्या प्रमाणावरती मागणी आहे. मोगऱ्यामध्ये जर तुम्ही विचार करायचा झाला तर मोगऱ्यामध्ये मुंगा असेल, बेला असेल, मोतीचा बेला असेल, बट मोगरा असेल याची मोठ्या प्रमाणावरती मागणी असते. आणि महिला वर्गामध्ये तर गजऱ्यांसाठी मोगऱ्याला मोठ्या प्रमाणावरती लोकप्रिय असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबरीने शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये झेंडूची शेती मोठ्या प्रमाणावरती लोकप्रिय आहे. झेंडू हे फूल वेगवेगळ्या सण समारंभांसाठी, उत्सवासाठी, लग्न सोहळ्यामध्ये, त्याचबरोबरीने देवदेवतांच्यासाठी मोठ्या प्रमाणावरती झेंडूची शेती आणि झेंडूला मागणी असते. मग झेंडूचं कुठलं वाण लोकप्रिय आहे? झेंडूचं ॲरो गोल्ड हे ईस्ट वेस्ट सीड्स या कंपनीचं वाण मोठ्या प्रमाणावरती लोकप्रिय आहे. त्याचबरोबरीने ग्रीन हाऊसमध्ये जे ॲस्टरची लागवड केली जाते त्या ॲस्टरमध्ये ॲस्टर कलर सीड्स हे साधना सीड्स या कंपनीचं वाण आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध होतं. त्याचबरोबरीने ॲस्टर हे जे के ॲग्री इनपुट्स या कंपनीचं वाण आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध होतं. त्याचबरोबरीने दुसरं अजून सांगायचं झालं तर ॲस्टर नाव असलेलं अल्पाईन सीड्स या कंपनीचं सुद्धा ॲस्टरची व्हरायटी आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध होते. त्याचबरोबरीने शेतकरी मित्रांनो, जर आपण शेवंती करणार असाल तर शेवंतीसाठी Arctic Queen, Champagani golden, Champagani yellow या वेगवेगळ्या व्हरायटी आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध होतात. त्यांची आपण लागवड करू शकता आणि एक यशस्वी व्यवस्थितरित्या शेती यातून उभी करू शकता आणि आपण नफा कमवू शकता. त्याचबरोबरीने काही काही शेतकरी काय करतात की मोगऱ्याची फुलशेती असेल, गुलाबाची असेल, जर याच्या व्यतिरिक्त काहीतरी शेती करण्याचा, फुलशेती करण्याचा निर्धार करतात. त्यामध्ये गॅलार्डियाची फुलशेती आता अग्रक्रमानं आहे. मग गॅलार्डियाची जर आपण फुलशेती करणार असेल तर त्यासाठी लोकप्रिय वाण कुठला आहे? त्यासाठी लोकप्रिय वाण आहे एस जी एच वन हा सरपंच सीड्स या कंपनीचा वाण आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध होतो आणि याची लोकप्रियता पण सुद्धा मोठ्या प्रमाणावरती आहे. त्याचबरोबरीने गॅलार्डिया ही भवानी हायब्रिड सीड्स या कंपनीची व्हरायटी सुद्धा आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध होते. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, गुलाब हे सुद्धा फार लोकप्रिय फुल आहे. गुलाबाची फुलशेती सुद्धा फार मोठ्या प्रमाणावरती आता केली जाते. गुलाब कुठे वापरलं जात नाही? गुलाब सगळीकडे वापरलं जातं. तुमच्या आयुर्वेदिक वस्तूंमध्ये असेल, गुलाबजल असेल, गुलकंद असेल, त्याचबरोबरीने आपल्या वेगवेगळ्या देवदेवतांच्या हारांमध्ये असेल, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सजावटीसाठी असेल, वेगवेगळ्या बुकेंमध्ये असेल, हारांमध्ये असेल, गुलाबाला फार मोठी मागणी असते. मग गुलाबाची नेमकी कुठले वाण आपण लागवडीसाठी निवडले पाहिजे? गुलाबाची शेती करण्यासाठी आपण ग्लॅडिएटर असेल, टॉप सिक्रेट असेल, जोमेलिया असेल, अवलांच असेल, या वेगवेगळ्या लोकप्रिय वाणांची लागवड करू शकता. आणि आता शेतकरी आधुनिक शेतीला प्राधान्य देतात, त्यामध्ये जरबेरा आणि कार्नेशन ही फुलशेती आता एका वेगळ्या वळणावरती आहे, एका वेगळ्या उंचीवरती आहे. मग जरबेऱ्याची जर फुलशेती आपण करणार असाल तर जरबेऱ्यासाठी जया असेल, याशी असेल, शांती असेल, बरोक असेल, बेसिक असेल, या जरबेऱ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटी बाजारामध्ये लोकप्रिय आहेत. त्याचबरोबरीने कार्नेशनच्या मग्नो असेल, कॉर्टिस असेल, बाल्टिको असेल, किरो असेल, या वाणांची आपण निवड करू शकता आणि एक यशस्वी फुलशेती करू शकता. मग शेतकरी मित्रांनो, आपण जर फुलशेतीचा निर्धार करणार असाल, आपण जर फुलशेती करणार असाल तर आपण मोकळ्या हवामानातली सुद्धा फुलशेती करू शकता, त्याचबरोबरीने ग्रीन हाऊसमध्ये सुद्धा फुलशेती करू शकता. आपला निर्णय कुठला आहे तो आपण ठरवला पाहिजे आणि फुलशेतीचा निर्धार केला पाहिजे. फुलशेती आपण केली पाहिजे आणि त्यातून लाखोंची उलाढाल आपण करू शकता. शेतकरी मित्रांनो, आपण याचा विचार करावा, आम्ही सांगितलेल्या संपूर्ण माहितीतून एक योग्य पर्याय निवडावा आणि फुलशेती आपण करायला चालू करावी. व्हिडिओ कसे वाटले आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. चॅनल जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून वेगवेगळ्या पिकांच्या वेगवेगळ्या समस्या सोडवणाऱ्या व्हिडिओ या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. बेल आयकॉनवरती क्लिक करा. ज्या गरजवंतांना व्हिडिओची खरी गरज असेल त्या गरजवंतांपर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा निश्चित प्रयत्न करा. व्हिडिओ शेअर करा. सूचना प्रतिक्रिया असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. शेवटी तुमच्या पिकांसाठी सुयश चिंतितो आणि आपली रजा घेतो. मनपूर्वक धन्यवाद.